खंडित झालेली धनगर एसटी आरक्षण लढाई पुन्हा एकदा सुरू केली जाणार आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी आता आपल्यासोबत आहेत माननीय श्री पांडुरंग (आण्णा) मेरगळ, आपल्या समाजाचे ज्येष्ठ नेते आणि ज्यांनी धनगर एसटी आरक्षण आंदोलनासाठी आपली हयात घालवलेली आहे, ते या संदर्भात काय सांगताय ते आपण त्यांच्याकडून या ठिकाणी ऐकणार आहोत. अण्णा, काय सांगाल, धनगर एसटी आरक्षणाची जी चळवळ आपण उभी केली होती ती निवडणुकीमुळे खंडित झाली, आता पुन्हा एकदा ती चळवळ सुरू करण्यात यावी अशी मागणी समाजाकडून अतिशय मोठ्या प्रमाणावर केली जाते.
कसं आहे, या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे यांनी धनगर समाजाच्या शिष्टमंडळांना लेखी दिलं होतं की 15 दिवसाच्या आत आम्ही धनगर आरक्षणाचा GR काढू. त्यानंतर लगेचच आचारसंहिता लागली आणि निवडणुकीला महाराष्ट्र राज्य सामोरं गेलं. त्यानंतर न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं बहुमत हे भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाच्या युतीला मिळालं आणि त्यामुळे संपूर्ण धनगर जमात ही गेल्या 7-8 महिन्यापासून अगदी डोळ्यात तेल घालून ह्या गोष्टीची वाट पाहते की एकनाथभाई शिंदेंनी आणि फडणवीसांनी आणि अजितदादांनीच हे आश्वासन दिलं होतं की धनगर जमातीचा जो GR आहे आरक्षणाचा अंमलबजावणीचा तो 15 दिवसाच्या आत आम्ही काढणार आहोत आणि पुन्हा त्यांचंच सरकार आलेलं आहे, महायुतीचंच सरकार आहे आणि म्हणून महाराष्ट्रातला 2 करोड आदिवासी धनगर हा प्रत्येक क्षणाला या गोष्टीची वाट बघतोय की हे सरकार कधी धनगर आरक्षणाचा GR काढतंय. आता माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटलांचं परवा दिवशी माझ्याबरोबर बोलणं झालं आणि त्यांनी असं सांगितलं की आम्ही एवढ्या गणपती उत्सव संपल्या संपल्या धनगर आरक्षणाच्या
सर जरा सरांना टच कर,
शिष्टमंडळाला आम्ही या ठिकाणी बोलवणार आहोत.
आके सरांना जरा बोला घ्या. आके सर, ओ आके सर,
सरकारचा निरोप हा माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटलांनी आम्हाला दिलेला आहे आणि मला अपेक्षा आहे की एवढ्या 8 दिवसामध्ये सरकारचा आमच्या शिष्टमंडळाला निरोप येईल आणि जी बोलणी गेल्या 7-8 महिन्यापासून थांबलेली आहे ती धनगर आरक्षणाची बोलणी आता चालू होईल. आता खरं तर छत्तीसगडच्या निर्णयामुळं धनगर आरक्षण हे अत्यंत सोपं झालेलं आहे आणि जे 2-3 मुद्दे आमच्या समोर आहेत या विषयाच्या अनुषंगानं मागच्या 4 दिवसापूर्वी फलटणला आमची एक राज्यव्यापी बैठक झालेली आहे आणि धनगर आरक्षणाचे जे धुरीण आहेत त्या सर्वांनी पुन्हा एकदा न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं एक प्रचंड मोठं आंदोलन महाराष्ट्रामध्ये अफलावित करायचं, कारण भारतीय जनता पार्टीनं तत्कालीन प्रदेशाध्यक्ष आणि मागच्या वेळेसचे आणि आताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आम्हाला गेल्या 12 वर्षापासून आश्वस्त केलेलं आहे आणि त्यांनी पुन्हा पुन्हा धनगर आरक्षणाच्या विषयामध्ये धनगर जमातीला आश्वासित केलेलं आहे की या ठिकाणी जे आहे पहिल्या कॅबिनेटमध्ये देऊ, नंतर न्यायालयामधून देऊ, त्याच्यानंतर टीसची नेमणूक झाल्यानंतर देऊ, नंतर शिंदे समितीमधून देऊ आणि सर्वात शेवटचं आश्वासन त्यांचं असं होतं की आता 15 दिवसाच्या आत आम्ही तुमचा GR काढू.
बाईट आपल्याला नको का?
मग अशा अवस्थेमध्ये गेल्या 12 वर्षामध्ये 12 आश्वासनं आता झालेली आहेत आणि म्हणून महाराष्ट्रातली 2 करोड आदिवासी धनगर जमात ही ह्या न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. आणि पुढच्या आठवड्यामध्ये जी आमची बोलणी सरकारबरोबर होतील त्यावेळेस आम्ही सरकारला हाच आग्रह धरणार आहे की आता ताबडतोब काही तासांच्या काही दिवसांच्या आत हा या ठिकाणी धनगर आरक्षणाचा GR हा महाराष्ट्रातल्या धनगरांच्या आरक्षण अंमलबजावणीसाठी हा निघाला पाहिजे. आणि जर त्याच्यामध्ये जर भारतीय जनता पार्टीने आता टाळाटाळ केली मग मात्र महाराष्ट्रातल्या धनगरांचा या ठिकाणी सहनशीलतेचा कडेलोट होईल आणि मग महाराष्ट्रामध्ये एक असं आंदोलन उभं राहील. कारण आपण आता अनेक आंदोलन पाहतोय, परंतु मला या ठिकाणी अत्यंत नम्रतेनं अमोलजी, देशप्रेमी न्यूजला तुमच्याशी बोलत असताना मी तुम्हाला अत्यंत खंबीरपणे सांगतो की गरजेल तो पडत नसतो, पण महाराष्ट्रामधले आदिवासी धनगर जर का मनात आणलं तर ते सत्ता पलटवून टाकू शकतात. आता येणाऱ्या कालावधीमध्ये महानगरपालिकांच्या, जिल्हा परिषदांच्या, पंचायत समितींच्या अनेक प्रकारच्या निवडणुका ज्या प्रलंबित आहेत त्या निवडणुकांना या राज्यातल्या 6ची 6 प्रस्थापित पक्षांना सामोरं जायचं आहे आणि त्यामध्ये धनगर आणि धनगरांच्या मित्र पक्ष असणाऱ्या ओबीसी जाती या सर्वच्या सर्व घटक हे ह्या सरकारच्या जर का धनगराच्या आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही तर हे सगळे तुटून पडतील आणि भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांची अवस्था ही महाराष्ट्रामध्ये अत्यंत केविलवाणी होईल. आपण पाहिलं 2014ला अमोलजी, ज्यावेळेस तत्कालीन काँग्रेस आणि राष्ट्रवादी सरकारनं धनगर आरक्षणाचा न भूतो न भविष्याची अशा प्रकारचा लढा बारामतीमध्ये उभा राहिला होता आणि त्यावेळेसच्या काँग्रेस राष्ट्रवादीने दुर्लक्ष केलं तर त्यावेळेस धनगरांनी त्यांना जे सत्तेतून उचलून फेकून दिलं, आज काँग्रेस महाराष्ट्रामध्ये आपलं भविष्य शोधते. केवळ 15 आमदार आहेत आणि म्हणून जर भारतीय जनता पार्टीनं आमच्या प्रश्नाकडे डोळे झाक केली तर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला पूर्वीचे दिवस हा या ठिकाणचा आदिवासी धनगर आणू शकतो, हे मी तुम्हाला या ठिकाणी खंबीरपणे सांगतो.
एकनाथ शिंदे साहेबांनी तुम्हाला शब्द दिला होता शेवटच्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला मी आरक्षण देईल, तर काय झालं?
एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला त्या ठिकाणी स्पष्टपणे लिहून दिलेलं आहे की 15 दिवसाच्या आत GR काढतो. त्यांनी त्या विषयामध्ये चालढकल केली, परंतु एकंदरीत ही जी आतली गोष्ट आहे, खरं तर एकनाथ शिंदे हे असे एकमेव मराठा नेते आहेत की त्यांना धनगर आरक्षणामुळे काही फरक पडत नाही आणि उरलेल्या मराठा नेत्यांना धनगर आरक्षणाची भीती या गोष्टीसाठी वाटते की जर धनगर आरक्षण दिलं तर जयंत पाटलांपासून, अजितदादा पवारांपासून ते विलासराव देशमुखांपासून ते अशोकराव चव्हाणांपर्यंतचे हे जे हेवीवेट मराठा प्रस्थापित मराठ्यांच्या जे गेल्या 70-80 वर्षापासून सत्तेमध्ये आहेत यांचे मतदारसंघ हे रिझर्व्ह होणार आहेत आणि धनगरांची महाराष्ट्रातली लोकसंख्या ही 13% असल्यामुळं आणि एसटीचं रिझर्वेशन हे लोकसंख्येच्या प्रमाणात असल्यामुळं उद्या धनगरांना जर का आपण एसटीची सर्टिफिकेट दिली तर 13% धनगर, 13% एसटीचं रिझर्वेशन हे धनगरांना द्यावं लागेल आणि मग धनगरांचे लोकसभेमध्ये 6 ते 7 खासदार, विधानसभेमध्ये किमान 37-38 आमदार आणि अनेक जिल्हा परिषदा, अनेक पंचायत समित्या, अनेक ग्रामपंचायती, अनेक खरेदी विक्री संघ, अनेक दूध संघ, अनेक जिल्हा बँका, अशा प्रकारच्या खालपासून वरपर्यंत हा धनगर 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 होईल. आणि ह्या लोकांच्या पोटात आता गोळा उठलाय की आता जर का धनगरांना, कारण धनगरांना का आरक्षण दिलं तर धनगरांचा मुख्यमंत्री 2019ला महाराष्ट्राच्या सिंहासनावरती विराजमान होणार. आणि यासाठी आदिवासी धनगरांची पोरं आता त्यांचे भाऊ मुसमुसतायत. धनगरांचं न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं आंदोलन एवढ्या 8-10 दिवसामध्येच, म्हणजे आता जे भगवं वादळ मुंबईमध्ये आहे हे विरतय ना विरतय तोपर्यंत खंडोबाचा, बिरोबाचा, सतोबाचा भंडारा आपल्या भाळी घेऊन हे पिवळं वादळ महाराष्ट्राचा आसमंत हा अपलावित करणार आहे. महाराष्ट्र कंपायमान होणार आहे. धनगरी वीरांच्या गर्जनांनी हा महाराष्ट्र कंपायमान होणार आहे. महाराष्ट्रातल्या मंत्रालयातल्या खिडक्या आणि खुर्च्या ह्या पुन्हा एकदा थरथर कापणार आहेत आणि येणारं वादळ हे महाराष्ट्रातल्या
आंदोलनाची पूर्वतयारी कुठेपर्यंत आलेली आहे आणि जे चिंतन बैठक वगैरे आयोजित केलं आहे, साधारण किती दिवस लागतील या सर्व प्रक्रियेला?
साधारणतः एवढ्या 10-15 दिवसामध्ये आदिवासी धनगर समाजाची चिंतन बैठक, माझा जो तालुका आहे दौंड तालुका, या दौंड तालुक्यामध्ये चौफुल्यावरती स्वर्गीय आमदार काकासाहेब थोरातांच्या समाधीच्या जवळ आम्ही आदिवासी धनगरांची एक चिंतन बैठक आयोजित केलेली आहे आणि त्या ठिकाणी महाराष्ट्रामधून कमीत कमी 300 प्रतिनिधी त्या ठिकाणी येणार आहेत. परवा आमची फलटणला एक बैठक झालेली आहे. एक 2 दिवसामध्ये आम्ही एक बैठक खंडाळ्यामध्ये करत आहोत आणि महाराष्ट्राचा संपूर्ण दौरा करून धनगर आरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे. अमोलजी, मला आपल्या माध्यमातून आणि देशप्रेमीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील 2 करोड धनगरांना सांगायचंय, धनगरांनो, धनगरांचं आरक्षण हे तुमच्या उंबरठ्यावरती आलंय. तुमचे कडी तुमचा दरवाजा ठोठावतोय. फक्त तुम्ही घरातून बाहेर पडा, तुमचं आरक्षण हे तुमच्या कवेत असणार आहे. शेवटची सही, शेवटची कॅबिनेट आणि शेवटच्या मंत्रिमंडळाचा निर्णय. फक्त आता तुम्ही दबाव किती आणता, तुम्ही घरातून किती बाहेर पडता, तुम्ही या सरकारवरती जेवढ्या जास्त प्रमाणामध्ये दबाव आणाल तेवढं लवकरात लवकर हे तुमचं धनगराचं आरक्षण मिळणार आहे. शिंदे समितीचा रिपोर्ट त्या ठिकाणी आहे. 5 राज्यामध्ये शिंदे समिती जाऊन आलेली आहे आणि माननीय मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेंनी दिलेलं जे पत्र आहे ते पत्र आज महाराष्ट्राच्या धनगराच्या प्रत्येक व्हॉट्सअपवरती फिरतंय की 15 दिवसाच्या आत आम्ही धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करू. आमची सरकारकडे मागणी आहे की हे जे तुम्ही दिलेलं आश्वासन आहे हे आज 8 महिने झालं, याची त्वरित आपण अंमलबजावणी केली पाहिजे. जर का तुम्ही हे केले नाही तर धनगराची पोरं तुम्हाला खाऊ पिऊ देणार नाही, तुम्हाला बाहेर पडू देणार नाहीत, मंत्रालयामध्ये जाऊ देणार नाहीत, गावगाड्यामध्ये येऊ देणार नाहीत, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये तुम्हाला कुठेही आम्ही फिरू देणार नाही, कारण हा महाराष्ट्र आमचा सुद्धा आहे.
हेच मला या निमित्तानं महाराष्ट्रातल्या सरकारला तुमच्या माध्यमातून अमोलजी सांगायचंय.
एकंदरीतच पांडुरंग (आण्णा) मेरगळ यांचा त्वेष आणि जोश बघितला असता आपल्या एक गोष्ट लक्षात येते की धनगर एसटी आरक्षण लढाई जी खंडित झाली होती ती पुन्हा एकदा नव्यानं सुरू करण्यासाठी त्यांनी चंग बांधलेला आहे आणि त्यांना उदंड असा समाजाचा प्रतिसाद देखील मिळतोय. त्यामुळे माझी देखील तुम्हा सर्वांना नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की आपण देखील या लढाईचा एक भाग व्हावं आणि या लढाईमध्ये बहुसंख्येनं सहभागी व्हावं. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.